कळंबा इथल्या हॉटेल भन्नाटवाडीची आणखी एक शाखा पुणे बेंगलोर महामार्गावरील किणी टोल नाक्याजवळ सुरू झाली आहे. हॉटेल भन्नाटवाडीचे सर्वेसर्वा अमित माने यांनी शाकाहारी लोकांसाठी व्हेज वाडा ही संकल्पना इथं आणली आहे. अल्पावधीतच कोल्हापुरातील हॉटेल भन्नाटवाडी खवय्यांच्या वर्तुळात गाजत आहे. कोल्हापुरातील कळंबा इथं अमित माने यांनी हॉटेल भन्नाटवाडी सुरू केलं. अल्पावधीतच हे हॉटेल खवय्यांमध्ये लोकप्रिय बनलंय. कोल्हापुरी जेवणासाठी प्रसिद्ध झालेल्या हॉटेल भन्नाटवाडीची दुसरी शाखा पुणे बेंगलोर महामार्गावर किणी टोल नाक्याजवळ सुरू झाली आहे. 3 एकर प्रशस्त जागेत हॉटेल भन्नाटवाडीची ही दुसरी शाखा असून इथं शाकाहारी खवय्यांसाठी स्वतंत्र व्हेजवाडा ही नवीन संकल्पना आहे. मांसाहारी खवय्यांसाठी लाईव्ह किचन आणि 400 लोकांची बैठक व्यवस्था आहे. कोल्हापुरी तांबडा पांढऱ्या रश्श्यासह तंदूर, चायनीज यातील पदार्थ इथं उपलब्ध आहेत. तर ग्राहकांसाठी आरामदायक वेटिंग स्टेशन आणि चक्क AC bathroom बनवलं आहे. तर छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल असून गेम झोनसह फूड कोर्टही सुरू करण्यात आलंय. शिवाय हॉटेल भन्नाटवाडी इथं विविध प्रकारचे सेल्फी पॉईंट निर्माण केले आहेत. कोल्हापूरच्या दर्दी खवय्यांनी सहकुटुंब हॉटेल भन्नाटवाडीला भेट द्यावी असं आवाहन हॉटेल भन्नाटवाडीचे सर्वेसर्वा अमित माने यांनी केलंय.